कारण संतांनी सांगितलेलं आहे, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेनी विन जीवा सुख नव्हे, एक देव आपला करून घ्या. नाहीतर आपले तर सध्या वर्तमान परिस्थिती अशी आहे, जर का आला सोमवार, गेला ना भोले बाबाला शरण, भोले बाबा फोडलं नारळ, वाहिले बेलाचे पान, तांब्यावर पाणी. भोले बाबा घरातलं दुःख जाऊ द्या, दारिद्र्य जाऊ द्या, बायको सुखात ठेवा, मुलं बाळ सुखात ठेवा, सगळ्यांना आनंदी ठेवा. भोले बाबाला नारळ वाहून आला, याला वाटलं संध्याकाळपर्यंत गुण भेटन. हा संध्याकाळ झाली, कशाचा गुण? तो म्हणला भोले बाबात काही पावर राहिली, भोले बाबातच पावर नाही. लगेच घेतला ना, सकाळी उठला, सकाळी निघाला ना, कुठं घेतलं पातळ, निघाला देवीला, निघाला लगेच देवीला, जगदंबेला, लगेच देवीची उपासना, देवीला वटी नारळ घेतलं, पुन्हा देवीला त्या ठिकाणी उपासना, नारळ फोडलं, ओटी भरली, जगदंबा भवानीला त्या ठिकाणी पुन्हा प्रार्थना केली, मैया सुखात ठेव मला, सुखात ठेव घरच्यांना, सुखात ठेव मुलाबाळांना, सुखात ठेव. संध्याकाळपर्यंत वाटलं होतं काहीतरी गुण येईल, संध्याकाळ झाली कुठलाच गुण नाही. त्याने विचार केला, आता देवीतही काही राहिलं नाही, देवीत सुद्धा पावर राहिली नाही, ताकद राहिली नाही. उजडला ना बुधवार, होय होय वार करी पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे पंढरी पाहे. निघाला पंढरीला, पांडुरंग परमात्म्याला लगेच नारळ फोडलं, तुळशीचा मंजुळाचा हार पांडुरंगाच्या गळ्यात घातला, देवाला नवस केला, देवा लवकर गुण येऊ दे, मुलं सुखात ठेव, घरदार सुखामध्ये ठेव. वाटलं होतं पांडुरंग परमात्मा गुण देईल. सगळे जातात आषाढी कार्तिकेला, घरी आला, वाट पाहिली संध्याकाळपर्यंत, पण पांडुरंगाचा काही गुण आला नाही, पांडुरंगातही ताकद राहिली नाही. भक्त आला, पुन्हा विचार करू लागला, आज कोणता वार? आणि उजाडला ना गुरुवार. तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात,
तीन शिरे सहा हात, तीन तीन शिरे सात, तीन शिरे सात.
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत.
तीन शिरे सहा, तीन शिरे सहा,
तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे सात.
गेला तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. दत्तात्रय भगवंताकडे. काही तर आता शिर्डीला पळतात गुरुवारी. चलो बाबा के दरबार. देवाला उपासना प्रार्थना केली, घर सुखात ठेव, सगळ्यांना सुखात ठेव. नारळ फोडलं. वाटलं होतं संध्याकाळ काहीतरी देवाचा गुण येईन दत्ताचा, काहीच नाही ना. त्याने विचार केला, दत्तातही पावर राहिली, काहीच पावर नाही, त्या साईबाबात नाही, दत्तात नाही. मग आता गुरुवार मावळला, देवा दत्तात्रयाचा पावर नाही. शुक्रवार उजाडला आणि पुन्हा जगदंबेची निघाला ना.
मी शरण तुला जगदंबे मा, मी शरण तुला जगदंबे
मी शरण तुला जगदंबे मा, मी शरण तुला जगदंबे,
मी शरण तुला जगदंबे मा, मी शरण तुला
मी शरण तुला जगदंबे मा, मी शरण तुला जगदंबे मा.
अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला
मी शरण तुला जगदंबे, मी शरण तुला. गेला जगदंबा भवानीच्या मंदिरात. जय संतोषी माता, जय संतोषी माता. देवीची स्तुती सुरू केली, देवीची पूजा केली, आरती केली आणि संतोषी माता तरी आपल्याला गुण देईल. संध्याकाळपर्यंत वाट पाहिली पण काहीच गुण झाला नाही. आला ना घरी, शुक्रवार मावळला, शनिवार उगवल्याबरोबर घेतली ना शेंदुराची वाटी, निघाला कुठं?
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया. ओ बालपणी गेला देवा सूर्या धरा.
बालपणी गेला देवा सूर्या धरा.
ओ बालपणी गेला देवा सूर्या धरा.
बालपणी गेला देवा सूर्या धरा.
ओ हादरली ही धरती, थरथरली आसमान. हादरली ही धरती, थरथरली आसमान. एक मुखाने बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हनुमंतराया शेंदूर लावतो बर, लावला शेंदूर, आणला रुईचा हार, रुईच्या पानाचा हार, एक नारळ वाहिलं. हनुमंतराया, तुम्ही चिरंजीवी ऐकलेलं आहे मी, आणि चिरंजीव असल्यामुळे तुम्ही तरी आता पावाल म्हणून तुम्हाला आता नारळ वाहिलं. आता माझ्या घरातलं दुःख जाऊ द्या, दैन्य जाऊ द्या. हनुमंतरायाला त्या ठिकाणी प्रार्थना केली भक्ताने, पण तरी कुठलाच गुण भेटला नाही. वाटलं होतं 4 वाजेपर्यंत बरं लागल, काहीतरी काही ना काही फरक पडल. रात्रीचे 10 वाजले, काहीच फरक नाही ना. त्यांना विचार केला, हनुमंतरायातही काही पावर राहिली नाही. त्याने विचार केला आता कुठं जायचं. आणि सकाळी उठल्याबरोबर रविवारी धरली नाही एसटी, कुठं? जेजुरीला. मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी,
बारी माझ्या मल्हारीची बारी,
मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी,
मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी. ओ मल्हारीची बारी, माझ्या मल्हारीची बारी, मल्हारीची बारी, माझ्या
गेला कुठं? जेजुरीला. अंगात येईन बर. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी गेला जेजुरीला. येळकोट येळकोट सुरू झालं, घेतला भंडारा निघाला. खंडेराया चंपाषष्ठी झाली परवा, आलो बर दर्शनाला. देवा लक्ष कर झाडाकडं. खंडोबा राया गेला आणि खंडोबा रायाला त्या ठिकाणी नवस केला, घरात सुख शांती येऊ दे, समाधान येऊ दे. आला खंडोबा रायाला नारळ फोडून नवस करून भंडारा उधळून, वाटलं होतं दुःख जाईल घरातलं, घरातलं सगळं दुःख दारिद्र्य निघून जाईल, घरामध्ये सुख शांती नांदेल. पण संध्याकाळी घरी आला आणि 2 दिवस झाले तरी काहीच सुख नाही. तो म्हणला खंडोबा रायात सुद्धा पावर राहिली. आपण वारा प्रमाणे देव बदलणारे माणसं आहोत. कोणत्याही देवाला विश्वास तर पटला पाहिजे का नाही? प्रत्येक देव अगोदर पाहतो, आज नारळ फोडला ना उद्या येऊ द्या, 2 वेळेस आला, 4 वेळेस आला का मग त्याच्याकडे डोळे उघडून पाहू, त्याच्यावर कृपा करू. पण हा भगत एकदा आला का पुन्हा येत दुसरीकडेच जातो. देवाला सुद्धा त्या ठिकाणी माहिती हा कायमचा भक्त म्हणजे आपल्याकडे येणारा एकनिष्ठ भक्त नाही, एकनिष्ठ त्या ठिकाणी सेवा करणारा असावा.